आता मी इथे ना जांभळे वेचायला आले आणि हा करते पळसाच्या पानाचा डोंबा. तर आमच्याकडे याला डोमा बोलतात, तर तो असा करू. आणि ते बघा तिथे झाड आहे ना जांभळाचं, ते खूप पिकलंय पूर्ण. अशी जांभळी अशी ही काळी काळी झालीत. आणि ही जांभळं ना खूप औषधी असतात. तर एवढी जांभळं अशी पडले, हे बघ कितीतरी जांभळं अशी पडल्यात. पहिली जांभळं कोणी वे म्हणजे अशी बघायलाच भेटायची नाही झाडाखाली, एवढे वेचून जायचे. आणि आता कोणाला आवड पण नाही, मुलं आली मोबाईलमध्ये बिझी, त्याच्यामुळे येत पण नाही. आता ही मी जांभळं वेचते. तो पडला बाई, हे बघ इथं. तर हे बघा एवढी जांभळं मी वेचलेली आहे. तर ही जांभळं डायबिटीज, ब्लड प्रेशरवर उपयोगी आहेतच, पण आम्ही यांचं पानं लहानपणी ना कवळा पाना मिठाबरोबर खायचो ना, तर तो दातांसाठी अतिशय उपयुक्त. आणि बाई एवढी जांभळं मिळाल्यात, आता ही मी मीठ लावून खाईल. चला या जांभळं खायला.